सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, या ठिकाणी
ते थैली भरेल होती.
या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे की इकडून खाली बसायचं, सूचना करायला लावू नका.
नमस्कार मित्रांनो, Gramin Maharastra चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर टोंपे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, दादांच्या या आंदोलनाला आणि उपोषणाला प्रतिसाद भविष्यात असा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळताना बघायला मिळतो. आपण दादांच्या सोबत होतो, दादांच्या सोबत होता. शिवनेरीवर मोठ्या ताफ्यासह दादा पुढं येत होते, मात्र त्यानंतर आम्ही दादांचा ताफा सोडून दिला आणि त्यानंतर वाहनांचा दादाच्या या उप येणार आहेत हे पाहिलं आणि आम्ही मुंबईच्या पुण्याच्या दिशेने येत असताना जवळजवळ लोणावळा घाटापासून प्रत होती, मागेही खूप मोठे बांधव त्या ठिकाणी बाकी होते. असा हा ताफा खूप मोठा ताफा आहेत आणि आता पाटलाचं झालेला आहे. मोठ्या प्रमाणावर आझाद मैदानावर मोठी संख्या आपल्याला मराठा आंदोलकांची दिसते आहे. सर्वांना मुख्य झोनमध्ये एंट्री नस एक आंदोलन बाहेरच्या साईडला बसून दादांचा अशा पद्धतीनं आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. आणि थोड्याच वेळात आता मनोज दादा
नाही त्या नाही बाबा.
बाबांना.